संघर्ष सेवा भावी संस्था कळवा यांच्या वतीने कोकणातील शिमगोत्सव पालखी नृत्य स्पर्धा सन 2024 आयोजकांचे तसेच आमचे मार्गताम्हाणे गावचे सुपुत्र माननीय नगरसेवक श्री विक्रांतदादा चव्हाण, ठाणे जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष व कळवा येथील आमचे हितचिंतक श्री विलास शेठ गायकर यांचे पद्मावती देवी नृत्य पथकाकडून आभार व्यक्त करीत आहोत. सविनय सादर करीत आहोत शिवकालीन देखावा. पद्मावतीच्या देवीचे वंदन करून श्री पद्मावती पालखी नृत्य पथक सादर करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण मोहीम करून येत असताना कर्नाटक येथील बेलवाडी गडी सर करतानाचा इतिहास.
धन्यवाद. छान असा देखावा. छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी या रिंगणामध्ये आगमन होत आहे.
क्या बात आहे. महाराजांच्या एंट्रीलाच आपण मागच्या बाजूला ज्वाळा प्रज्वलित झालेल्या आहेत या आपल्याला पाहायला मिळतात. होमाचं जे या ठिकाणी अग्नी पेटवला जातो तो इथे पेटवलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज दिग्विजयची मोहीम करून आल्यानंतरचा हा प्रसंग इथे सादर केला जातो.
आणि छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी प्रवेश करते होत आहेत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
इंद्रगिरी जंब पर
जय भवानी.
रावण स अंब पर रघुकुल राज है.
प्रवेश करता संघ होतोय पद्मावती Marg Tamhane गुहागर.
मूर्ति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है.
वाह, क्या बात है.
महाराजांचा कटाक्ष आहे. स्वराज्य ही श्रींची इच्छा आणि खरोखरच
सावित्री अक्का, आम्हास जैशा आऊसाहेब तैशा आपण. आईच्या मायेनं.
आई, कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस? युद्धात विजय मिळवलेले उन्मादी राजे तुम्ही. आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही.
सावित्री अक्का, विजयी वीर झाला तरी त्याला शिंग फुटत नाहीत, तो माणूसच राहतो. आम्हीही आमचं माणूस पण सोडलेलं नाही. सावित्री अक्का, या असल्या रीतीभाती शिवाजी मानत नाही. स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता. त्या आदिशक्ती भवानीचं रूप आम्ही आपल्या ठाई मानतो.
बस.
आदरणीय वैशालीजी दरेकर यांची उपस्थिती.
बस झालं तुझं हे एवढी नियत तुझ्या अंगी असती तर भर रानात आमच्यावर हे वासनांध कुत्ते सोडले नसतेस तू.
वैशालीजी आपल्या या ठिकाणी मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण दरेकर ताईंचं या ठिकाणी स्वागत करूया.
वासनांध
वासनांध कुत्ते.
म्हणजे सावित्री अक्का, काय झालंय? सखोजीराव, काय ऐकतो आहोत आम्ही?
राजे, ते म्हणजे
सखोजीराव, तुम्ही या देवींवर
बलात्कार केलाय, बलात्कार केलाय तुझ्या या चांडाळ शिपायानं.
जगदंब
भर रानात अब्रू लुटली माझी. बोल बोल राजा, कुठे गेली तुझी ती नीतिमत्ता आता? कुठे गेली आहे?
सखोजीराव, सखोजीराव, तू हे नीच कर्म करावस. काय वाटलं तुला? महिनोन महिने झुंजणाऱ्या या वाघिणीची तू शिकार केलीस म्हणून तिची अशी विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला. सखोजीराव, हरामखोर.
महाराज, सावित्रीबाई तशी आपली शत्रूच आहे. त्यांच्या कुकर्माची सजा.
कुकर्म? पंत, प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो, या स्वत्वासाठीच लढत असतो. इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरणाऱ्याचं मोल कमी होत नाही. आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकानं आमची सत्ता कबूल करावी. आम्ही हे स्वराज्य उभं केलंय ते या रयतेच्या कल्याणासाठी. ती रयतच इथं नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला? नाही सखोजी, नाही. तुझा हा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही.
राजे, राजे, एक डाव माफी द्या. या मातीसाठी हवं तवा रगत सांडू आम्ही राजे.
रक्त सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सखोजी. स्वतःच्या हातानं शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो. जीवापेक्षा इभ्रत मोठी असते, तीच इभ्रत तू सोडलीस सखोजी. मग तुझा हा जीव काय कामाचा?
राजे.
हंबीरराव.
जी राजे.
तापलेल्या सळ्या घेऊन या हरामखोराचे आधी डोळे काढा.
राजा.
आत्ताच्या आत्ता. ज्या नजरेनं परस्त्रीचा हव्यास धरला ती बेचिराख होऊ द्यात.
राजे.
आणि त्यानंतरही त्याला तैसाच तडफडत ठेवा या बेलवडीच्या अंधार कोठडीत. सडू द्या जन्म तो.
राजा नाही, राजा नाही, माफी, माफी करा एक डाव राजे, माफी करा.
घेऊन जा याला.
राजा, माफी. राज, राज, एवढी कठोर सजा?
होय हंबीरराव, एवढी कठोर सजा. एखाद्या परकीय सुलतानानं आमच्या माय भगिनीच्या अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव? हेच केलं असतं ना. मग न्यायासनासमोर आप परका नाही. सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव, या मराठी मातीतल्या हरेक लेकीबाळीचा आहे. अल्लाउद्दीन खिलजीच्या वखवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाळून घेतलेल्या हजारो रजपूत रमणींचे आत्मे आजही आक्रंदन करून आम्हा सांगतायत की राजे न्याय द्या, राजे न्याय द्या. आणि मग हाच न्याय असेल आमचा, या शिवाजीचा, हाच शिरस्ता शिवशाहीचा.
आले मराठे, आले मराठे, आदिनांत
जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात महाराजांच्या शासनाचं सुविनय परत पाठवलेली आणि त्याच कल्याणचं गड राखणाऱ्या महानगरपालिकेच्या आदरणीय वैशाली जी दरेकरताई, माजी विरोधी पक्षनेत्या कल्याण महानगरपालिका यांची उपस्थिती झाली आहे. मी त्यांचा सन्मान करण्यासाठी विनंती करतो की ज्यांनी ठाण्याचा गड अभेद्य राखला त्या माजी विरोधी पक्षनेत्या ठाणे महानगरपालिका प्रमिलाताई केणी आणि त्याचसोबत वर्षाताईंना मी विनंती करतो की त्यांनी आज वैशालीजी इथे उपस्थित आहेत आणि त्यांचं उमेदवारी सुद्धा त्यांना मिळणार आहे आणि त्यामुळे मिळालेली आहे आणि त्यामुळे त्यांना शुभेच्छा देत विजयाची ही विजयश्री आपल्याच गळ्यात पडो हे आवाहन केलं. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाट सन्माननीय माजी विरोधी पक्ष नेत्या कल्याण महानगरपालिका वैशालीजी दरेकर ताई यांच्यासाठी. वैशालीताई, आपल्याला पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. महाराजांचा आणि तमाम शिवसैनिकांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी अखंड राहील आणि आई जगदंबा आपल्याला अपेक्षित असं यश मिळवून देईल यात कोणतीच शंका नाही, कारण हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. कल्याण लोकसभेच्या त्या अधिकृत उमेदवार आहेत आणि आजपर्यंत आमचं कल्याणच झालंय शिवसेनेमुळे, त्यामुळे यापुढेही ते होत राहील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण स्पर्धेकडे.
पुन्हा एकदा सर आपण जाऊया या स्पर्धेकडे. छान असा सुरुवातीचाच एक देखावा आपण पाहिला. छत्रपती शिवरायांची छान अशी भूमिका या ठिकाणी सादरीकरण करून एक सुंदर असा देखावा, त्या देखाव्याच्या
मी ताईंना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या.
नमस्कार सगळ्यांना. शिमगा खरा होऊन गेलाय आणि यंदा काही शिमग्याला जायला मिळालं नाही, परंतु बघा देवीची कृपा अशी असते की आज मला शिमग्याची पालखी नाचवताना दिसते आणि तो आनंद काही वेगळा असतो, कारण आमचे बरेचसे अनुभव आहेत. आमच्या इथे पण पालखी जोरात असते गावाकडे महाडमध्ये, आणि तिचा म्हणजे पालखीचं स्वरूप बघितलं की अंगावर शहारे येतात. आणि मला अतिशय आनंद झालाय की या निमित्ताने का होईना, लोकसभा निवडणूक लागली त्या निमित्ताने का होईना मी इथे हजर झाले आणि मला शिमगोत्सवाचा हा आनंद घेता आला. तुम्हाला सगळ्यांना या शिमगोत्सवाच्या शुभेच्छा. शिमगा होऊन गेला तरी तुम्ही आनंद घेता, आणखीन काय हवंय? मला वाटतं आव्हाड साहेबांचे आभार मानले तरी कमी आहे. आणि महाराजांचं हे जे इथे एक प्रसंग उभा राहिला त्यातून खरोखरच स्त्रियांना कसा मान सन्मान द्यायला जायला पाहिजे ते महाराजांनी आपल्याला अगोदरच दाखवून दिलेलं आहे. फक्त आता आपण हे अधोरेखित केलं पाहिजे आणि हेच टिकवून ठेवलं पाहिजे, एवढंच पुन्हा एकदा सांगते आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा या शिमगोत्सवाच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आई वाघजाई सारख्याच वाघिणी या शिवसेनेला लाभलेल्या आहेत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील प्रवासासाठी त्यांना आणखीन काही कार्यक्रमाला मार्गक्रमित व्हायचं आहे. आपण इथे आलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक मनपूर्वक आभार. येस, आपण वळूया स्पर्धेकडे.
छान असा मनोरा पुन्हा एकदा रचला जातोय तो पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरच्या माध्यमातून. छान नृत्याविष्कार नृत्यकला पथक या ठिकाणी आपली नृत्यकला सादर करत असताना सुरुवातीलाच या ठिकाणी छत्रपती शिवरायांची भूमिका साकारणारा असा देखावा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आणि या पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरच्या माध्यमातून पुन्हा एकदा हा ठेका धरला जातोय. रिंगणामध्ये पालखी नाचत असताना आपल्या आईला छान अशी सलामी या ठिकाणी दिली जाते आणि फेर धरला जातोय तो बाहेरून बाजू या ठिकाणी निशाण नाचवत असताना झांज वादकाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सुंदर असा वादनाचा प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. पालखी पुन्हा एकदा खांद्यावरती घेतली जाते, सलामी दिली जाते आणि छान असा नृत्याविष्कार पुन्हा एकदा आपल्या अनुभवाला येतोय. पालखीचे भोईर बदलले जातात, खांदापालट होते आणि या माध्यमातून पुन्हा एकदा फेरा धरला जातोय, ठेका धरला जातोय. लयबद्ध पद्धतीनं या ठिकाणी पालखी नाचवली जाते, नृत्याविष्कार केला जातोय.
आणि त्याच वेळी गणेकरताई या ठिकाणी आई सोमजाईचा आशीर्वाद घेताना आपल्याला पाहायला मिळतात. जगदंबेने जसं महाराजांना नेहमीच आपलं आशीर्वचन दिलं होतं, अगदी त्याच पद्धतीनं आई वाघजाईला विनंती आहे की वैशालीजी यांना अभूतपूर्व असं यश मिळो आणि एक वेगळा इतिहास कल्याणच्या या रणरागिणीच्या हातून घडो, ही आईचरणी प्रार्थना करू. वळूया स्पर्धेकडे. चौथा स्पर्धक आहे आणि मला वाटतं 7:40 सुरू झाली ही प्रवेश घेतलेली. सुरुवातीच्या सीन मध्ये 5 मिनिटाहून जास्त वेळ त्यांनी घेतला ना, सीन जबरदस्त होता. पण आता त्यांना आव्हान आहे उरलेल्या 15 मिनिटांमध्ये जी कमी झालेली मिनिटं आहेत त्यामध्ये त्यांना ते सादरीकरण करायचं आहे. 7:40 आणि 20 म्हणजे बरोबर 8च्या ठोक्याला त्यांचं सादरीकरण.
सुरुवातीला थोडासा वेळ देखाव्यामध्ये गेला, परंतु एक वेगळा संदेश या देखाव्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांना पाहायला मिळाला. तो या छान असा देखावा होता खऱ्या अर्थानं पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरचा. आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय एक छान असा नृत्याविष्कार पद्मावती मार्गतामानेच्या या नृत्य पथकाचा. पुन्हा एकदा एक मनोरा रचला जातोय, सलामी दिली जाते आणि छान असा ठेका धरत असताना लयबद्ध पद्धतीनं पुन्हा एकदा या ठिकाणी सनई वादन आणि सनई वादनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा उंच असं निशाण फडकवत असताना वेगळ्या लयबद्ध पद्धतीनं पुन्हा एकदा छान नृत्याविष्कार, पुन्हा एकदा तेच पद्धत ते आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पाठोपाठ झांज वादन सुंदर पद्धतीनं चाललेला हा नृत्याविष्कार आणि त्याच पद्धतीनं लयबद्ध पद्धतीनं पालखीचं नाचवणं, पालखीचा ठेका धरणं अतिशय आकर्षक असं पद्धत तिची पाहायला मिळते ती या कलापथकाच्या माध्यमातून.
खरोखरच एक अभूतपूर्व असा कार्यक्रम, संस्कृती जपणं जोपासणं आव्हाड साहेबांच्या आणि संघर्षाच्या माध्यमातून आपण दरवर्षी करत असतो आणि टप्प्याटप्प्यानं त्याचा जो उत्साह आहे, त्यातला जो जो एक त्यातलं जे अट्रॅक्शन आहे, त्यातली जी एनर्जी आहे ती वाढत चालली, गर्दी वाढते. रविवारचा दिवस आहे, खरं तर कुटुंबाला देण्याचा हा वेळ आहे, पण हा वेळ या कुटुंबाला सांभाळणाऱ्या वाघजाईला द्यावा याकरता फक्त आईचे भक्तच नव्हे तर वैशालीताई सुद्धा इथे आवर्जून हजर झाल्या. वैशालीजी, आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
निश्चित असं म्हटलं जातं शेवटी, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा सुखपणे रेखती. छान अशा आपण दरेकर ताईंना या ठिकाणी शुभेच्छा देऊया आणि पुन्हा एकदा सर आपण वळूया या नृत्याविष्काराकडे. छान असा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एक वेगळा मनोरा रचला जातोय. आपल्या माथ्यावरती, डोक्यावरती या पालखीचे दोन्ही भोई घेऊन नाचताना हे दोन्ही कलाकार आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा खांदेपालट होते आणि पालखी खांद्यावर घेतली जाते. पुन्हा एकदा या ठिकाणी सलामी दिली जाते आणि पुन्हा एकदा तितक्याच जल्लोषात या ठिकाणी या कलावंतांचा नृत्याविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय तो या पद्मावती मार्गताम्हाणे गुहागरच्या माध्यमातून. पुन्हा एकदा निशाण, उंच असं निशाण फडकावत असताना हिंदू संस्कृतीचं प्रतीक, धार्मिकतेचं प्रतीक असं भगवं निशाण या ठिकाणी फडकताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पुन्हा एकदा एक मनोरा रचला जातोय. छान असा मनोरा या ठिकाणी दोन भोईंच्या वरती पुन्हा एकदा दोन भोई खांद्यावरती घेऊन पालखी नाचवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा हा लक्षवेधी असा मनोरा आपल्याला पाहायला मिळतोय तो या माध्यमातून.
क्या बात आहे. निर्णायक शेवटची 5 मिनिटं आता या संघाकडे उरलेली आहे. शेवटच्या 5 मिनिटांमध्ये जी काय कसब त्यांना दाखवायची आहे ती त्यांना दाखवायला हवी. अटीतटीची असणारी ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये तुल्यबळ असे संघ समाविष्ट झाले. 10 संघांमध्ये ही चुरस लागलेली आहे. आता आपण बघतोय दहीहंडी सारखी एकावर एक, 1 2 3 एके लावण्याचा प्रयत्न इथे होतोय.
वेगवेगळे थर लावले जात आहेत आणि या थरांच्या माध्यमातून एक वेगळे अशी ज्याला आपण खऱ्या अर्थाने म्हणतो वेगळा मनोरा रचायचा, पुन्हा एकदा आपलं अस्तित्व या ठिकाणचं सिद्ध करायचं आणि आपणच या ठिकाणचे विजयाचे प्रबळ दावेदार असं दावेदार स्वरूपाचा एक संदेश या माध्यमातून द्यायचा असा थेट प्रयत्न या प्रत्येक पथकांचा आपल्याला पाहायला मिळतो. आणि विशेष म्हणजे पद्मावती मार्गताम्हाणे गुहागर हा प्रयत्न या ठिकाणी करताना आपल्याला निश्चित पाहायला मिळतो.
नाही, हा तर फक्त ट्रेलर आहे, अजून आपली चिपळूणची लोक यायची बाकी आहे. त्यामुळे नलाचं पाणी गेलं, नलाने भेंड्याची भाजी झाली बुलबुली, अजून चिपळूणची लोक येणार आहेत. आता गुहागरचा चाललाय. काय म्हणतो की एकापेक्षा एक भारी होत चाललाय. आता हळू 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 आमची पण माणसं येणार.
आहे चिपळूणवरनं. सो वेगवेगळी लोक इकडे येतात. कोण संगमेश्वरवरनं येतोय, कोण गुहागरवरनं येतोय, कोण चिपळूणवरनं येतोय आणि खूप मजा येते या
क्षणोक्षणाला रंगत वाढलेली पाहायला मिळणार आहे आपल्याला. रंगतदार अशी ही स्पर्धा होत असताना प्रत्येक क्षणा क्षणाला या स्पर्धेची रंगत ही वाढलेली निश्चित पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा छान त्या ठिकाणी नृत्याविष्कार पाहायला मिळतोय आपल्याला. खऱ्या अर्थानं या रिंगणाच्या बाहेर असणार हे ढोल पथक आणि रिंगणामध्ये आपल्या आईची पालखी नाचवत असताना एक वेगळा जल्लोष, वेगळा उत्साह या प्रत्येक मुलीच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतो.
क्या बात, क्या बात है.
आनंद द्विगुणित झालेला पाहायला मिळतोय. आनंदानं पालखी नाचवली जाते.
डोक्यावर कलश आणि पायाखाली पण मला वाटतं काहीतरी साधन इथे वापरलं गेलेलं आहे. डोक्यावर कलश ठेवून टाळ्यांचा कडकडाट व्हायला हवा. This is very difficult, कारण हे खूप कठीण आहे. पालखीचं पावित्र्य राखायचंय, स्टंट्स करायचे आणि मला वाटतं पहिल्या तीन संघांनी काय केलंय त्याचं ऑब्झर्वेशन मला वाटतं होत असेल आणि त्यापेक्षा काहीतरी करावं वेगळं.
प्रत्येक संघ निरीक्षण करतोय, प्रत्येक संघाचं परीक्षण करतोय आणि त्यातून आपल्याला काय वेगळं करता येईल, वेगळा स्टंट कोणता करता येईल, वेगळं असं काय सिद्ध, कारण कॉपी करणाऱ्यांची इतिहास नोंद घेत नाही असं म्हटलं जातं. काहीतरी वेगळं सिद्ध करावं लागतं आणि त्या पद्धतीनं एकमेकांची कॉपी न करता वेगळे पण आपलं सिद्ध करावं हा प्रत्येकाचा प्रयत्न आपल्याला निश्चित या ठिकाणी पाहायला मिळतो.
बघा, तीन खुरांवरती पेले ठेवले होते आणि पेल्यावरती पेला डोक्यावर ठेवला होता आणि तीन खूर, चार पण नाही, तीन खुरांवरती या ठिकाणी उचलण्यात आलं. क्या बात आहे. 101, एकापेक्षा एक स्टंट्स इथे होते.
प्रत्येकाचं वेगवेगळं असं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी निश्चित होताना पाहायला मिळतोय. पद्मावती मार्गताम्हाणे गुहागर या संघाच्या माध्यमातून हा नृत्याविष्कार आपण पाहतोय, सर्वजण अनुभवतोय, आपण सर्वजण त्याचे साक्षीदार होतोय आणि छान असा नृत्याविष्कार सादर करत असताना पुन्हा एकदा निशाण उंच पद्धतीनं फडकावलं जातंय. वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये, आगळ्या वेगळ्या कौशल्यानं हे निशाण या ठिकाणी फडकवलं जातं. पावित्र्य देखील तितकंच राखलं जातंय आणि पुन्हा एकदा एक मनोरा रचण्याच्या विचारात हे नृत्य पथक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. छान असं नृत्याविष्कार या नृत्य पथकाच्या माध्यमातून आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा मनोरा रचला जातोय. आपल्या आईला डोक्यावरती घेतलं जातंय. एका बाजूला त्या ठिकाणी छान असा मनोरा रचलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
वा वा वा, एक माणूस पुढे आहे, एक माणूस मागे आहे.
वा क्या बात.
होल्ड केलाय मधल्या माणसानं, मधल्या कलावंताने. टाळ्यांची गुजराई होता का म्हणे, टाळ्या वाजत राहिले पाहिजे, उत्साह मिळतो कलाकारांना.
संघ असणार आहे जय त्रिमुख मठ लांजा, आपण देखील तयार राहायचंय. तुमचा कॉल असणार आहे जय त्रिमुख मठ लांजा करता आपण तयार राहायचं.
और देवियों और सज्जनों, ये आखिरी ढोल आपके पास मौजूद है. 7 वाजून 59 मिनिट, शेवटचं 1 मिनिट गुहागरकडे आहे. पद्मावती मार्ग ताम्हाणे गुहागर. बाकी येणारा निर्णय 1 मिनिट तुमच्याकडे उरलेलं आहे. जे काय करायचंय ते या 60 सेकंदात. थोडीशी चुकामुक स्पर्धेतनं बाहेर करू शकते. मर्यादा सांभाळायची रिंगणाची, नियम पाळायचे आणि तितक्याच उत्साहानं सादरीकरण. ये अभिनंदन, क्या बात, लवली प्रेझेंटेशन.
शेवटचे क्षण, शेवटच्या काही सेकंद आणि या शेवटच्या काही सेकंदांमध्ये पुन्हा एकदा चित्तथरारक असे मनोरे उभारायचे आणि पुन्हा एकदा आपलं अस्तित्व जोपासण्याचा प्रयत्न करायचा हा प्रयत्न. पुन्हा एकदा आपल्या आईची पालखी माथ्यावरती घेतली जाते.
खेडची बांधणी, डोक्यावर ढोल आणि पालखी. शेवटच्या सेकंद. 10, 9, 8, 7, 6. अजूनही मनोरे रचले जातात. वेळेचं बंधन आपल्याला आहे, वेळेचं बंधन पाळायचंय. परीक्षकांचे निर्णय, आपण काय स्टंट्स करताय याच्यावर टाइम मॅनेजमेंटवर पण आहे.
सुंदर स्टंट्स आपल्याला पाहायला मिळतोय पद्मावती मार्गतामाने गुहागरच्या माध्यमातून. छान असे स्टंट, सुंदर असा देखावा, सुरुवातीलाच एक वेगळाच संदेश देऊन जाणारा देखावा आपल्याला पाहायला मिळाला तो मार्ग ताम्हाणेच्या माध्यमातून. आणि म्हणून या देखाव्याला सर सॅल्यूट करत असताना आपण एवढंच म्हणू शकतो की स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असा हा जाणता राजा माझा, तयाच्या चरणी झुकवितो माथा, तयाच्या चरणी झुकवितो माथा.
येस, क्या बात. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचं नव्हे जगाचं दैवत आहे. आणि मला वाटतं 8 वाजून 1 मिनिट झाली आहे. संघ प्रमुखांनी या गोष्टीची नोंद घ्यायला हवी. वेळेचं व्यवस्थापन सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, कारण मी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये महाराजांचं जे सादरीकरण झालं ते 5 मिनिटाचा अवधी सीनला होता, त्यापेक्षा थोडासा जास्त घेण्यात आला. अजूनही मनोरे रचले जात आहेत. वेळ खूप महत्वाची आहे.
थोड्याच वेळात या संघाची वेळ संपुष्टात येणार आहे आणि मनोरे रचले जात आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न होतोय तो पद्मावती मार्गतामाने गुहागरच्या माध्यमातून.
क्या बात है, जरा जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या.